बिडकीन येथील रस्त्याची जमीन शेतकऱ्याला बोगस प्लॉट बनवून विकली. आदित्य बिल्डर्स कैलास पवार यांचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला. अठरा डिसेंबर पैठण तालुक्यातील बिडकीन येथील जमीन गट नंबर आठशे तेवीसमध्ये भूमी अभिलेखप्रमाणे सरकारी गाडी वहिवाट रस्त्यात येणारी जमीन शेतकऱ्याला विक्री करून त्याची फसवणूक केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात आरोपी आदित्य बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मालक कैलास नानासाहेब पवार, राहणार छत्रपती संभाजीनगर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एन एम मोमीन यांनी नामंजूर केला आहे. गुन्ह्यात अटक होऊ नये यासाठी कैलास पवार याने जामीन अर्ज सादर केला असता अतिरिक्त सरकारी वकील डी ए वाकणकर यांनी युक्तिवाद करून जामीन अर्जाला विरोध केला आहे. बिडकीन येथील ओमप्रकाश नथुप्रसाद जयस्वाल, राहणार बिडकीन, तालुका पैठण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आदित्य बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा मालक कैलास पवार हे ओळखीचे आहेत. दोन हजार बारामध्ये कैलास पवार यांनी सांगितले की बिडकीन येथील गट क्रमांक आठशे तेवीस श्रद्धानगर येथील N A forty four plotting पाडलेली असून तुम्ही धंद्यासाठी रोडलगत चार पाच प्लॉट घेऊन टाका. कैलास पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात केलेल्या एन ए लेआउट ग्रामपंचायत बिडकीन यांचा आठ अ चा उतारा, प्लॉटिंगचा नकाशा आणि आदित्य बिल्डर्स अँड डेव्हलपर्सतर्फे कैलास पवार या नावाचा सातबारा दाखवला. त्यावर विसंबून ओमप्रकाश जयस्वाल यांनी प्लॉट क्रमांक एकोणतीस, सत्तावीस, अठ्ठावीस, पंचवीस यांची रजिस्ट्री केली. मात्र यानंतर जयस्वाल यांना पैठणच्या तहसीलदारांनी नोटीस पाठवली की सदर प्लॉट हे भूमी अभिलेखप्रमाणे सरकारी गाडी वहिवाट्याच्या रस्त्यावर असून हा रस्ता मोकळा करायचा आहे. यावरून कैलास पवार याने आपली फसवणूक झाल्याचं लक्षात घेऊन जयस्वाल यांनी बिडकीन पोलीस ठाण्यात चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, पाचशे चार प्रमाणे पवार विरोधात गुन्हा दाखल केला. पवार याने न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला असता न्यायालयाने तो फेटाळला आहे. जयस्वाल यांच्या वतीने वकील अखिलेश जयस्वाल, वकील आशुतोष सिसोदिया यांनी युक्तिवाद केला आहे.
ऐतिहासिक नगरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. तुम्ही बघू शकता ही जी प्लाटिंग आहे त्या ठिकाणी कैलास नानासाहेब पवार यांनी ही प्लाटिंग बनवली होती. त्या ठिकाणी शासकीय रस्ता हा प्लॉटिंग बनवून विकण्यात आला होता. त्या ठिकाणी ओमप्रकाश जयस्वाल यांना ते त्यांची फसवणूक झालेली आहे. ते प्लॉटिंग तो रस्ता हा प्लॉटिंग बनवून त्या ठिकाणी त्यांना अवैधरीतीपणे विकण्यात आला होता. त्या ठिकाणी त्यांच्यावर चारशे वीस सह अन्य गुन्ह्यांचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र दोन ते दिवस झाले जिल्हा सत्र न्यायालयाने ते जामीन त्यांचा फेटाळलेला आहे. कैलास नानासाहेब पवार यांचा जामीन जिल्हा सत्र न्यायालयाने फेटाळलेला आहे. मात्र त्यांना एक मोठं यश मिळालेलं आहे. काय पूर्ण नाव साहेब आपलं?
माझा ओमप्रकाश नत्तूप्रसाद जयस्वाल.
काय सांगाल साहेब की जिल्हा सत्र न्यायालय न्यायाची भूमिका तुमच्या बाजूने घेतलेली आहे त्या ठिकाणी?
सत्र न्यायाधीशने जे मला न्याय दिला त्याबद्दल मी खूप आनंदित आहे. सदरील बिल्डर असे भरपूर बिल्डर लोक लोकांची फसवणूक करतात. त्यातले एक कैलास नानासाहेब पवार आदित्य बिल्डर्स यांनी आमची फसवणूक केली आहे. एक ते छत्तीस प्लॉट बिडकीनमध्ये पाडून सरकारी रस्ता त्याला अटॅच करून विकला आहे. त्यात एक ते छत्तीस लोकांना प्लॉट विकलेले आहे आणि श्रद्धानगर म्हणून नाव टाकलेलं आहे या प्लॉटिंगचं. आणि कैलास नानासाहेब पवार याच्यावर असे पंचवीस गुन्हे दाखल आहे. तो प्रत्येक ठिकाणी लोकांची फसवणूक करतो, लोकांना लुटतो, गोरगरिबाचे फसवणूक जाते. आम्ही त्या दिवशी ज्या दिवशी तहसीलदारनं बावीस बारा डिसेंबर दोन हजार तेवीस ला ज्यावेळेस आमचा रस्ता काढला त्यावेळेस आम्ही अक्षरशः रातभर झोपलेलो नाही. आमचे पूर्ण बांधकाम केलेली जमीन तोडून टाकली, प्लॉट तोडून टाकले. आम्हाला जे विकलेले प्लॉटिंग मध्ये फसवणूक केली कैलास नानासाहेब पवारनं. आजच्या रेट प्रमाणे याचे पैसे त्यांनी द्यावे, आम्हाला त्याची त्याची बोगस जागा कोणतीही नको. आजचे आमचे पाच प्लॉट माझे आहे, चार प्लॉट, दोन प्लॉट माझ्या भावाचे आहे, एक माझ्या पाहुण्याचा आहे. अशी मी याला यांनी मला बिल्डर्सनं फसवणूक अशासाठी केली की माझी त्याची जुनी ओळख होती. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही हे प्लॉट घ्या, व्यवसायासाठी काम येते, पुढे डी एम I C होणार आहे, हे होणार आहे. त्यांनी आमची फसवणूक अशा पद्धतीने केली.
तुमची फसवणूक केलेले नानासाहेब पवार यांच्यावर आता तुम्हाला शासनाला काय विनंती आहे की ते कोणती कोणत्या प्रकारे कठोरचे कठोर कारवाई करण्यात यावी?
तहसीलदार साहेब यांनी आणि कलेक्टर जिल्हाधिकारी यांनी हे मिळून रस्ता काढलेला आहे. हा सरकारी रस्ता यांनी विकला. या आम, आमच्या लक्षात ज्यावेळेस आलं बावीस डिसेंबरला आम्हाला तहसीलदार यांनी स्वतः पोलीस प्रोजेक्शन करून हे आमचं काढलेलं आहे. हे नुकसान झाल्यामुळे कैलास पवारला कठोर शिक्षा व्हावी आणि त्यानंतर आमचं जे झालेले नुकसान ही टोटल भरून द्यावी, एवढीच आमची विनंती आहे.
तर आपल्या समोर होते ओमप्रकाश जयस्वाल, ज्यांची जी फसवणूक झालेली आहे तीनशे दोन चारशे वीस प्रमाणे कैलास नानासाहेब पवार यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
चारशे सदुसष्ट.
जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांची न्यायाची भूमिका घेतल्यावर त्यांनी आभार व्यक्त केलेले आहे. मात्र तुम्ही बघू शकता की जर अशी व्यक्ती जर एखाद्या व्यक्तीला जर अशी फसवणूक करत असेल तर त्यासाठी न्यायालय त्यांच्या पाठीमागं आहे. ही जी प्लॉटिंग आहे, हा जो रस्ता आहे त्या ठिकाणी हा रस्ता प्लॉटिंग लिगल करून हा जो शासकीय रस्ता आहे त्या ठिकाणी त्यांना प्लॉटिंग बनवून तो विकण्यात आला होता. त्या ठिकाणी बिडकीन पोलीस स्टेशन अंतर्गत हा गुन्हा दाखल झाला होता. ऐतिहासिक नगरी बिडकीन.